कोण ठरला राजलक्ष्मी अकॅडमीचा स्टूडंट ऑफ the year?
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita येथे.
गेल्या काही वर्षांपासून राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीनं शिक्षण क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवलाय. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचे अनेक विद्यार्थी जेईई, नीट या परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन करतायत. नुकताच राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या वतीनं बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आणि सन्मान सोहळा पार पडला. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी दरवर्षी पुरस्कार देऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करते. यावर्षी रणवीर हजारे या विद्यार्थ्यानं स्टुडंट ऑफ the year हा पुरस्कार पटकावलाय, तर डिसिप्लिन स्टुडंट वैदेही नकाते हिनं पटकावला. बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड अश्विनी बुधवानी यानं मिळवला, तसंच रिमार्केबल प्रोग्रेस अवॉर्ड तनुष्का जाधव या विद्यार्थिनीनं पटकावला. या निरोप समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधीक्षक डॉक्टर रुपेश कुमार शिंदे उपस्थित होते. तसंच रिवा फर्टिलिटीचे प्रमुख डॉक्टर रोहन मोदी, श्री दत्त क्लिनिक जतचे डॉक्टर सचिन वाघ, राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचे संचालक डॉक्टर शंकर बुधवानी तसंच प्राध्यापक महेंद्र धाबुगडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर रुपेश कुमार शिंदे, डॉक्टर रोहन मोदी, सचिन वाघ, डॉक्टर शंकर बुधवानी आणि प्राध्यापक महेंद्र धाबुगडे या मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना उपस्थित मान्यवर काय म्हणाले पाहूया.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असणारे आजचे प्रमुख पाहुणे डॉक्टर वाघ सर, डॉक्टर मोदी सर, या राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचे डायरेक्टर आणि आमचे नुकतेच झालेले जवळचे मित्र म्हणजे तुमचे ह्या अकॅडमीचे सर्वेसर्वा बुधवानी साहेब आणि इथे उपस्थित असणारे फ्युचर डॉक्टर्स, फ्युचर इंजिनियर आणि ज्यांना पुढे अजून ह्याच्या पलीकडे जाऊन काही करायचे असतील तर ते I A S officer, I P S officer, या सर्वांना मी प्रथमतः नमस्कार करतो.
माझी ओळख करून दिली तुम्हाला. मी डॉक्टर रुपेश शिंदे, एम पी सी मध्ये फर्स्ट रँक आला. त्यानंतर मी medical superintendent in government medical hospital आहे. या ओळखीच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्या बॅकग्राऊंडच्या पाठीमागे जायच्या आधी मला प्रथमतः सर ह्या कार्यक्रम चालू असताना दोन तीन गोष्टी माझ्या ऑब्झर्वेशन मध्ये आल्या, तर त्या गोष्टी मी आधी सांगू इच्छितो. प्रथमतः म्हणजे मेडिकल एज्युकेशन किंवा हे दहावी अकरावी सीईटी नीट जेई ह्या एक्झामच्या बद्दल शिकवणं, मार्गदर्शन करणं, ह्या ह्या बरोबरच या समाजामध्ये कसं वागायचं, कसं राहायचं, त्यानंतर समाजातल्या प्रत्येक घटकाबरोबर कसं डील करायचं, हेही या अकॅडमीमध्ये शिकवलं जात आहे. हे मी प्रामुख्यानं सांगू इच्छितो, जे मला सांगायचं. ज्या दोन मुलींच्या भाषणामध्ये, एकीच्या भाषणामध्ये छत्रपती संभाजी राजांचा उल्लेख झाला, मला अत्यंत खरंच चांगलं वाटलं. दुसऱ्या मुलीच्या भाषणामध्ये शिवाजी महाराजांचा उल्लेख झाला. त्यानंतर तुमच्या डायरेक्टरनी दिलेल्या भाषणामध्ये अशा मार्मिक गोष्टी सांगितल्या. बुधवारी साहेबांनी सांगितलेल्या गोष्टीमध्ये की तुम्हाला अपील केलं की बाबा ह्या डॉक्टर बनणं, इंजिनियर बनणं, त्याबरोबर एक माणूस बनणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. बरोबर आहे की नाही? आवाज येत नाही. भूक लागली का तुम्हाला? विकी कौशलचा डायलॉग आहे, how is the josh? No, how is the josh? How is the josh? Yes, जोश हा खूप हायेस्ट तुम्हाला ठेवायला लागणार. त्याच वेळी तुम्हाला जे अचीव करायचं आहे ते मिळू शकतं. आता तुम्हाला सांगितलं की कौतुक म्हणून सांगत नाही की हा जो प्रवास होता, म्हणजे मला इथे येण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. सरांनी सांगितलेलं बिझी शेड्यूल मधून मला जेव्हा त्यांनी सांगितलं की असा असा प्रोग्राम आहे रुपेश सर, तुम्हाला यायचंय, तुमचा वेळ सांगा पण तुम्हाला यायचंय, तेव्हा मी त्यांना आवर्जून सांगितलेलं की मी नक्की येणार. त्या नक्की येण्यामागचं कारण म्हणजे मी तुमच्याच भागातला आहे. कारण विटा आटपाडी वेगळं नाहीये. आपल्याच ह्या मतदारसंघातलं गाव म्हणजे दुष्काळी भाग असलेला एक आटपाडी गाव, ज्या आटपाडी गावामध्ये माझं शिक्षण झालं. पंधरा ते सोळा वर्षापूर्वीची गोष्ट आहे की ज्या वेळी आज तुम्ही हे राजलक्ष्मी अकॅडमी सारखी अकॅडमी काढली, त्यावेळी सर आमच्या भागात, आपल्या भागात ते असं काही नव्हतं. जर ज्याचे विचार खूप कमी लोकांचे विचार असायचे की मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, कारण त्यावेळी बऱ्याच लोकांची परिस्थिती पण नव्हती. माझी परिस्थिती तशी नव्हती जास्त की बाबा मी पुण्या मुंबईला जाऊन सीईटीचा कोर्स करेन, त्यानंतर तुमच्यासारखे आता अकॅडमीमध्ये येईल, ही परिस्थिती नव्हती. तरी पण धाडस केलं, मनात जिद्द होती की कुठल्याही परिस्थितीत आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आणि मला एक चांगला दुष्काळी भागातला एक चांगला डॉक्टर व्हायचा आहे, हे मनामध्ये स्वप्न होतं, जिद्द होती. त्या दृष्टीने अं, इथल्या भागामध्ये नसल्यामुळं मी कोल्हापूरमध्ये ऍडमिशन घेतलं. का संस्थेमध्ये भरायला फी नव्हती, दहा हजार रुपये त्यावेळी फी होती, चार हजार रुपये भरलेले, दर दोन महिन्यानंतर उरलेली फी भरा, उरलेली फी भरा म्हणून सांगत होते. परिस्थिती अशी होती की भाऊ शिकत होता, बहीण शिकत होती, कमवणारे एकटेच होते. परंतु मला सांगायला खूप अभिमान वाटतो की ज्या अकॅडमीमध्ये मला फी भरायला त्यावेळी फी नव्हती, त्यानंतर त्याच वर्षी माझा एमबीबीएस मध्ये खूप चांगल्या मार्काने रँक आला आणि त्या अकॅडमीने मला पन्नास हजार रुपये दिले. म्हणजे बियॉन्ड इमॅजिनेशन होतं की ज्या शिक्षणासाठी पैसे नव्हते ज्या संस्थेनं, आणि तेच कुठंतरी मला आजच्या दुसऱ्या ऑब्झर्वेशन मध्ये दिसलं की मेडिकल कॉलेजमध्ये किंवा चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागणार त्या विद्यार्थ्यांना बुधवारी साहेबांकडून एक लाखाचं बक्षीस ठेवलं जातं, बक्षीस दिलं जातं. हे खूप चांगली गोष्ट आहे. दुसरं ऑब्झर्वेशन आमच्या बोलण्यातून हे मला जाणवलं की दहावीमध्ये किंवा आठवी नववी मध्ये ज्या विद्यार्थ्याची कपॅसिटी नाही अशा कपॅसिटी नसलेल्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क पडले असतील आणि त्याचं मुख्याध्यापकांनी जर शिफारस केली तर ह्या अकॅडमीमध्ये टोटली फ्रीमध्ये एज्युकेशन दिलं जातं. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण ज्याची परिस्थिती नाही आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर रोहन घागी आहे. आता जसं सांगितलं की मी जतसारख्या ठिकाणी गायनेकॉलॉजिस्ट आहे. जत आमचं चांगलं शहर आहे, काय दुष्काळ नाही आहे. सॉरी. तर आता आज या कार्यक्रमासाठी जे मला बोलवलं गेलेलं आहे त्यासाठी मी सर्वप्रथम शंकर बुधवाणी सरांचं अभिनंदन किंवा शंकर गुरवानी सरांचे मी आभार मानतो. सुरुवातीलाच मी आभार मानतो त्यांना. आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय मान्यवर, त्यानंतर आता जसं की सांगितलं की एम पी एस सी वैद्यकीय एक्झाम वैद्यकीयमध्ये डॉक्टर रुपेश शिंदे सर, तुम्ही जसं आता एम पी एस सी मिळवलेली आहेत आणि तो एम पी एस सी चांगल्या मार्काने पास झालेले आहे सर फर्स्टमध्ये. आणि आता डॉक्टर सचिन वाघ सर आता खूपच छान बोलले तुमच्यासमोर, डॉक्टर शंकर गुरवानी सर आणि इतर सगळे उपस्थित विद्यार्थिनी आणि माझ्या विद्यार्थ्यांनो, आजचा हा जो कार्यक्रम आहे म्हणजे आता जस्ट आता तुम्ही बारावी पासआउट होणार आणि आता तुम्ही पुढं म्हणजे भविष्याचे नागरिक म्हणून या पद्धतीने तुम्ही बाहेर पडणार. हा क्षण खूप महत्त्वाचा असतो. हा तो उंबरठा असतो की एकदा का तुम्ही हा उंबरठा ओलांडला की मग तुमच्या बाहेरच्या जगाशी संबंध यायला चालू होतो. नंतरच्या काळामध्ये तुम्ही इंडिपेंडंट व्हायला स्टार्ट करता. या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे जात असताना काही ठराविक गोष्टी ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. म्हणजे कसं की यश हे सहजासहजी मिळत नाही. म्हणजे किती डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, कोणी पी एच डी केलेला असू दे, कोणीही असू दे, यश मिळवण्यासाठी पहिला सर्वप्रथम स्वतःवरती विश्वास पाहिजे, स्वतःवरचा कॉन्फिडन्स पाहिजे. त्यानंतर मेहनत करायची खूप ताकद पाहिजे. म्हणजे म्हणतात ना की हार्ड वर्क असं करावं लागतं ना की म्हणजे ते कुठं कमी पडू नये. आणि there is no substitute for hard work. तुम्ही म्हणजे हार्डवर्कला दुसऱ्यांना तुम्ही काहीच करू शकत नाही. इव्हन टॅलेंटसुद्धा हार्डवर्कच्या पुढे पाठीमागं पडतं. म्हणजे ज्यावेळेला मिल्खा सिंग जिंकले आता ऑलिम्पिक, त्यावेळेला त्यांच्याबद्दलचं एक सेंटेन्स पेपरमध्ये खूप छान आलं होतं की हार्डवर्क रिफ्लेक्ट्स टॅलेंट, म्हणजे if talent doesn't work hard. म्हणजे काय की हार्डवर्क जर तुम्ही केलं तर ते टॅलेंट लोकांना सुद्धा ते पाठीमागे टाकतं. इतकं प्रचंड हार्डवर्क करायची ताकद तुमच्यामध्ये पाहिजे आणि हीच ती वेळ आहे की त्या तुम्ही हार्डवर्क आता स्टार्ट केलं पाहिजे करायला. कारण कसं आहे की परीक्षा तुमची जवळ आलेली आहे आणि फक्त तुम्हाला आहे ना त्या परीक्षा आणि परीक्षेचे जे काही सगळे महत्त्वाचे आहेत ना ते तेवढंच दिसलं पाहिजे. जसं की द्रोणाचार्याने विचारलं ना की अर्जुनाला तुला काय दिसतो, तर तो म्हणजे मला पोपटाचा डोळा दिसतो. त्या पद्धतीनं त्या जो विचार असतो की फक्त आपलं ध्येय गाठायचं जे काही असतं ते ध्येय गाठण्यासाठी आपण त्या पद्धतीनं विचार केला पाहिजे. आणि शंकरभाई म्हणजे जे आता मोठे भाऊ आहेत, तर शंकरभाईंना ज्या पद्धतीनं सांगितलं की तुमच्या मनामध्ये जो काही दृष्टिकोन असतो पुढं काय व्हायचं आहे त्या पद्धतीनंच तुम्ही घडता आणि त्या पद्धतीनं घडण्यासाठी तुम्हाला हार्डवर्क करण्याची खूप गरज लागते. तुम्ही फेल व्हाल, फेल झालं तरी पण काय घाबरू नका, म्हणजे अपयश आलं तरी काय घाबरू नका, इनफॅक्ट पण त्यातून काहीतरी शिका. आणि आहे ना कायम नवीन काहीतरी शिकण्याची, नवीन काहीतरी मिळवण्याची ही कला जी आहे ना ही तुमच्यामध्ये पाहिजे. वेळ कधी कुणाला काही सांगून येत नाही की कधी तुम्ही स्टक व्हाल, कुठे तुम्ही अडकाल. आता रिसेंटली आपण उदाहरण बघितलं की सुनीता विल्यम्स फक्त त्यांना जायचं होतं आठ दिवसासाठी आणि she got stuck over for nine months. नऊ महिने तिथं ते अडकून पडल्या, तरी त्यांनी ह्या गोष्टीचा विचार केला नाही की मी पुढं काय करू.
सुनीता विल्यम्स यांनी परत आणि तिथंच परत आणि नवीन नवीन तिथं परत त्यांनी संशोधन केले आणि हे संशोधन करता करता स्पेस वॉक करणारी सगळ्यात ती थोर म्हणजे सगळ्यात पुढची ती महिला ठरली की ज्याने ते स्पेस वॉक केलं त्यामध्ये. आणि मग नंतर तिथून नऊ महिन्यांनी आता जसं तुम्हाला माहीत आहे की स्पेसएक्सच्या रॉकेटनं परत त्या कॅप्सूलमधून परत आणि ते पृथ्वीवरती लँड केलं. ह्या सगळ्या गोष्टी खूप शिकण्यासारख्या असतात की आपण कुठं अडकलो, आपण कुठं थांबलो तर काय होईल, किंवा असं कधी कुठल्या गोष्टीचा विचार करायचा नाही, आपल्याला कधी कुठं थांबायचं नाही आहे. आपलं ध्येय जे आहे, आपलं ध्येय आपल्या पुढे ठेवून आपण त्या पद्धतीनं वाटचाल करायला पाहिजे. आता इतकी सारी मुलं आहेत, आता जसं मगाशी मला सांगितलं की सव्वा दोनशे मुलं आहेत, तर कुणाला कुणाच्या तरी मनामध्ये असणार की मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, मला पायलट व्हायचं आहे, मला सायंटिस्ट व्हायचं आहे. तर हे जे तुमचं ध्येय आहे ना, ते ध्येय कधीही सोडायचं नाही. आणि ह्याच्या पाठीमागे लागणारे जे काही आहे ना, तर त्याचा आत्मा आपण जो म्हणतो ना, तो हार्डवर्क. हार्डवर्क कधीही कुठल्याही परिस्थितीत कधीही थांबवायचं नाही. हार्डवर्क करत असताना भूक नाही, तहान नाही, झोप नाही, काही नाही, फक्त आपण आणि आपलं लक्ष या पद्धतीने जर तुम्ही केला तरच तुम्ही पुढे जाता. आणि हे सगळं मी माझ्यावरून सांगतो. असं काही नाही आहे की आता आम्ही करत असताना आम्ही लगेच म्हणजे पास झालो किंवा इझिली त्या पद्धतीने त्यामधून गेलो, पण एक गोष्ट त्यामध्ये आहे की दुसरी गोष्ट डिसिप्लिन. ज्या माणसाकडे डिसिप्लिन आहे, ज्या माणसाकडे हार्डवर्क आहे आणि जो माणूस कष्ट करायच्या तयारीत आहे, तर जसं सांगितलं तो माणूस आयुष्यात खूप पुढे जातो. आणि असं मला असं वाटतं की राजलक्ष्मी अकॅडमी इतकी मोठी आहे आणि जिथं जागचं उदाहरण आहे आमचे मोठे भाऊ शंकरभाई उगवानी सर. शंकरभाई उगवानी सरांना मी गेले अठ्ठावीस वर्ष झालं ओळखतो. त्या माणसांना मी बघितलेलं आहे शंकरभाईंनी की ते कुठून कुठंपर्यंत आले. हा प्रवास काही सोपा नव्हता. त्यांनी स्वतःचं जिद्द, स्वतः पुढं काय करायला पाहिजे आणि सतत पुढे चाललं पाहिजे सकारात्मक विचारानं, positive thinking. Always you should have positive thinking in you. या पद्धतीनं पुढे गेले आणि आज आपण बघतो की शंकरभाई एक मोटिवेशनल स्पीकर आहेत. त्यांच्या बोलताना किती छान वाटतं, म्हणजे आता आम्हाला असं वाटतं की शंकरभाई सगळं जे बोललेत ना ते सगळ्यात खरं खूप मोटिवेशन आहे आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना ते रोज पुढे दिसतात. त्या पद्धतीनं तुम्ही एक मोटिवेशन म्हणून तुम्ही त्यांच्याकडे पण बघितलं पाहिजे. आणि फक्त जे म्हणता ना की आग जी लागती, इन्स्पिरेशन थॉट्स जे असतात ते फक्त तुम्हाला ते पेटवण्याचं काम करतात, जसं की ते आपण रॉकेटला पेटवतो, पण पुढं जाऊन ते सगळं आपलं काम करतं. म्हणून या सगळ्या गोष्टीकडे जर सांगायचं झालं तर आपलं ध्येय कधी सोडू नका. तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये एक नदी आहे, त्या नदीवरती एक ब्रिज बांधत होते. मग ते ब्रिज बांधत असताना एका तो माणूस तिथं रोज फिरायचा, त्याला असं वाटत की इथे एक ब्रिज असावा. त्याचं नाव होतं जॉन रॉबलिंग. तर तो जॉन रॉबलिंग काय केला की मग आपल्या मित्राला सांगितलं की आपण इथे एक ब्रिज बांधूया. तर त्याचे मित्र हसले, कोण ब्रिज आहे. मग त्याचा मुलगा होता वॉशिंग्टन रॉबलिंग. मग ह्या दोघांनी जाऊन ते ब्रिज बांधायचा प्रस्ताव केला, गव्हर्नमेंटकडे गेलं, गव्हर्नमेंटने मान्यता पण केली. आणि ज्या वेळेला त्याचं ओपनिंग होतं त्यावेळी ब्रिजचा एक भाग कोसळला आणि खाली पडला.
Good afternoon. मी काय खूप मोठा असा वक्ता नाही आहे, परंतु शंकरभाईंच्या प्रेमापोटी आज आम्ही इथं आलेलो आहोत. पहिल्यांदा आपले जे सन्माननीय व्यासपीठ जे आहे त्या व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे मित्र Rohan Modi, doctor Shinde sir, doctor Shankar Budhwani sir, उपस्थित शिक्षक, यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि इथं जे समोर बसलेले आहेत माझ्या, मला वाटतं एक खूप मोठी म्हणजे तुमचं एक भविष्य खूप चांगलं आहे. काही याच्यातले डॉक्टर होणार आहेत, काही इंजिनियर होणार आहेत, काही कुठल्या मोठ्या पदावरती जाणार आहेत, काही काही जण काही व्यवसाय करतील, त्या व्यवसायामध्ये प्रावीण्य मिळवतील. याच्यासाठी खूप खूप तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा. ह्या राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीमध्ये जिथं तुम्ही शिकायला लागलाय, ही ही एक अकॅडमी पण आहेच आहे, परंतु मी म्हणतो ही एक तालीम आहे. ह्या तालमीचा जो वस्ताद आहे तो डॉक्टर शंकर बुधवानी आहे. तिथे या तालमीतनं जे विद्यार्थी तयार होऊन जातील ते खूप चांगल्या गोष्टी करतील, खूप मोठ्या पदावरती जातील. आणि बरेच जण बरेच जणांनी असं मार्गदर्शन चांगलंच केलेलं आहे, सांगितलेलं आहे लाईफ is a म्हणजे आयुष्य आपलं खूप सुंदर आहे, खूप काही गोष्टी करण्यासारख्या आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला अपॉर्च्युनिटी ही येत राहणार आहे. त्या अपॉर्च्युनिटीचं त्याचं आपण म्हणजे एक सुवर्ण म्हणजे जी संधी येते त्या संधीचं सुवर्ण आपण हे करायला पाहिजे, त्याचं त्याची संधी चांगली घ्यायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे कष्ट, जिद्द, चिकाटी ही कधीच सोडू नका तुम्ही. कष्ट सातत्यानं केला तर तुम्हाला कंपल्सरी त्याच्यातनं तुम्हाला शंभर टक्के काही ना काही तर मिळत राहणार. मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. उसान बोल्ट म्हणून तुम्ही नाव ऐकलं असेल, हा एक मॅरेथॉनर आहे, म्हणजे एक हा धावपटू आहे. तो फक्त दहा सेकंदामध्ये, म्हणजे दहा सेकंदाच्या आधीच तो शंभर मीटर पळतो, परंतु ते शंभर मीटर तो पळायला त्याच्यासाठी तो चार वर्ष एक दिवस सुद्धा सुट्टी घेत नाही, एक दिवस सुद्धा तो विश्रांती घेत नाही, सतत तो काम करतो, सतत तो प्रयास करतो, सतत सारख्या गोष्टी करत राहतो, त्याच्यातून तो त्या गोष्टी शिकतो. आणि त्याचा फक्त परफॉर्मन्स किती दहा सेकंदाचा आहे, त्या दहा सेकंदावरती त्याचं पूर्ण जो ऑलिम्पिक मेडल तो मिळवतो. आणि तो गेले तीन दशक झालं की तो त्या अ, शंभर मीटर रनमध्ये पहिला आहे. त्यामुळं तुम्ही जे नीट, जी, सीईटी काय जे देणार आहात, आता जे तुम्ही तयारी करताय, दोन वर्षाची जी तयारी करताय, ती तयारी तुम्ही ज्यावेळेस एक्झामला जाताय त्यावेळेस एक्झामला गेल्यानंतर तुमच्याकडे मला वाटतं तीन तासच असणार आहे. त्या तीन तासाचा तुम्ही खूप त्याची म्हणजे सोनं करायला पाहिजे. त्या तीन तासामध्ये जे तुम्ही काय करणार आहे तिथून तुमच्या आयुष्याचे सुरुवात होणार आहे, ती पण सोनेरी सुरुवात होणार आहे. त्यामुळे ते तीन तास तुम्ही कधीच विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्याला वारंवार ह्या गोष्टी तुम्हाला मिळत राहणार आहेत. आम्ही पण, अ, तसं आम्ही तिघ जण दुष्काळी भागातलेच आहोत, पण आम्हालाही माहित नव्हतं त्यावेळेस. तुम आता अकॅडमी वगैरे आहे, मला वाटतं माझं पासआउट आहे दोन हजार दोन हजारचं बारावी. आम्हालाही माहित नव्हतं बाहेर गेल्यानंतर शिक्षणाला काय असतंय काय नाही. आम्हालाही थोडंसं नवीन वाटायचं, घाबरायचो आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये, वाचायला येईल की नाही, करायला येईल की नाही. परंतु ज्यावेळेस आपण त्या आतमध्ये आपण जातो तिथं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्यानंतर आपण त्याच्यात प्रावीण्य मिळवतो आणि तिथं आपण सोडायची नाही ती संधी. सतत पुढं राहत जायचं, काही ना काहीतरी करत राहायचं. एक गोष्ट थांबली की दुसरी गोष्ट करायला सुरुवात करायची. हे मला जमतच नाही, मला होतच नाही, आणि डिप्रेशन वगैरे अजिबात घेऊ नका कधीही. कारण की कसं आहे, बारावी मध्ये कमी मार्क्स पडले आणि मला इथं ऍडमिशन नाही मिळालं तर हे तुम्ही समजू नका. खूप काही गोष्टी करण्यासारख्या आहेत. म्हणजे नुसतंच हे नाही मिळालं तर तुम्ही बाकीच्या गोष्टीमध्ये पण करिअर करू शकता. आणि इंजिनिअरिंगचा तसा माझा काय जास्त अनुभव नाही आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना पण मी सांगतो, त्यांच्यासाठी तर खूप काही गोष्टी आहेत. अं, बाकीच्या त्या तुमचं काय असेल ते, अं, इंजिनिअरिंग फॅकल्टीमध्ये त्यांना बाहेरचा म्हणजे शिक्षण घेऊन त्यांना बाहेर जाता येतं, ह्या सगळ्या गोष्टी करता येतं, तर त्याचाही तुम्ही चांगला फायदा करून घ्या. अं, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, तुम्ही जे काय करणार आहात आणि जे तुम्ही ज्यावेळेस एक्झामला जाताय त्यावेळेसचे तीन तास कधीच विसरू नका. त्या तीन तासाचं तुम्ही सुवर्ण सोनच करा. इथं एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज अतिशय उच्च पदावर असणारे, तरीही पाय जमिनीवर असणारे, अत्यंत नम्र आणि मितभाषी व्यक्तिमत्व आणि सगळ्यात महत्वाचं की ज्यांना एम पी एस सी परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी टॉप केलेलं आहे, असे शिंदे सरांना मी मनापासून शिंदे सरांचं स्वागत करत असतो. Thank you very much. त्याचप्रमाणे डॉक्टर रोहन मोदी सर हे माझ्या
लहान भावासारखे आहेत, अतिशय जवळचे मित्र आहेत, ज्यांना डॉक्टर होताना मी पाहिलेलं आहे आणि ज्यांनी आज जत सारख्या ठिकाणी अतिशय सुंदर असं मोठं गायनी हॉस्पिटल तर त्यांचं आहेच, पण आपल्या भागातील सगळ्यात पहिलं असेल माझ्या माहितीनं तर fertility centre, Riva fertility centre ज्यांनी सुरू केलेलं आहे ते डॉक्टर रोहन मोदी सर, त्यांनी पण इथे उपस्थित आहेत. सर, तुमचंही मनापासून स्वागत. Thank you so much. त्याचबरोबर आणखीन एक माझ्या जवळचे मित्र, लहान भावासारखेच असणारे डॉक्टर सचिन वाघ, की ज्यांनी बी एच एम एस केलेलं आहे, त्यानंतर C C M P H course केलेला आहे, पण त्यांचं कर्तृत्व इतकं मोठं आहे की त्यांच्या पेडियाट्रिक हॉस्पिटल जर तुम्ही पाहायला गेलं तर तिथं जत्रेसारखी गर्दी असते. शिवाय ते तीन मोठ्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक सुद्धा आहेत. असे डॉक्टर सचिन वाघ सर, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. त्या सगळ्यांनी वेळात वेळ काढून एवढ्यासाठीच येतात इथं कायम. They always come here to inspire or motivate you. आणि आमची, माझी धारगुडे सरांची, त्याचप्रमाणे सगळ्या आमच्या अकॅडमीच्या स्टाफची सर अशी एक इच्छा असते की तुमच्यासारख्या कर्तृत्ववान लोकांनी येऊन इथं सांगणं, कान टोचणं गरजेचं असतं. आणि अशा तुमच्यासारख्यांच्या टोचण्यानं किंवा बोलण्यानं किंवा इन्स्पिरेशननं आमच्यातला एक जरी विद्यार्थी बदलला किंवा तापला आणि आयुष्यात काहीतरी बनला तर तुमचं येणं सार्थ होतं. कारण मागल्या वर्षी जे टॉपर्स होते, प्रतीक जाधव असतील, पायल सकट असेल, अथर्व कुलकर्णी असेल, ते असेच तुमच्यासारखे मागल्या वर्षी तुमच्या समोर तिथे बसलेले होते, हो का नाही? बसले होते ना? तुमच्यासारखेच असे बसले होते. असेच कोणतरी प्रमुख पाहुणे आले, त्यांनी दोन चार चांगल्या गोष्टी त्यांना सांगितल्या आणि त्यांनी ते करून दाखवलं. आज सर प्रतीक जाधव एम्स मध्ये आहे, एका शेतकरी घरातला विद्यार्थी, पायल सकट कष्ट करणारे एका सामान्य कुटुंबातले विद्यार्थी, अथर्व कुलकर्णी तसंच जो एक जॉब करणाऱ्यांचे, नोकरी करणाऱ्यांचा मुलगा, ज्याने जेई मध्ये टॉप केलं, आज पी I C टीला आहे. आमचे सर अभिमानानं सांगतो, अत्यंत टॉपचे निकाल देणारी आपली एक अकॅडमी येत्या चार वर्षात आम्ही निर्माण करू शकतो. धारगुडे सर कराडमध्ये त्यांच्या रॉयल अकॅडमीत इतकं चांगलं काम करत होते की मला म्हटले, आपण सर इथे भेटायला अकॅडमीत आले. मी पहिल्या दिवशीच त्यांना होय म्हटलं, कारण त्यांचं विद्यार्थ्यांप्रती, अकॅडमीप्रती प्रती असणारं प्रेम आणि डेडिकेशन मी स्वतः पाहिलेलं आहे. तुम्हाला तिघांना मला सांगायला अभिमान वाटेल की आम्ही दोघांनी फार्मसी कॉलेज ऑफ लेक्चरर्स म्हणून एकत्र काम केलं. म्हणजे आपली जी ख्याती आहे, आपले जवळचे मित्र कायमस्वरूपी आपल्याबरोबर राहतात, तशातले आम्ही दोघं आहे. आम्ही दोघंही फार्मसी कॉलेजला एकत्र शिकवत होतो दोन हजार सहाला.
टू व्हीलरवरून एकत्र कॉलेजला जात होतो, त्यावेळेसपासून माझ्या लहान भावासारखा येतो आणि आम्हाला अभिमान आहे की माझ्या डोळ्यासमोर आज त्याचे हजारो विद्यार्थी आहेत आणि त्याचे विद्यार्थी हे महाराष्ट्रातील सर प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आमच्या अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. मला वाटतं ही खूप मोठी उपलब्धी आहे आपल्यासाठी. त्याचप्रमाणे इथं आज उपस्थित आपल्या अकॅडमीचे शिक्षक सगळे, की ज्यांच्याबद्दल आता तुम्ही भरभरून सगळेजण बोललात, मुलं मुली, मुली जास्त बोलल्या, मुलगा एकच बोलला, प्रमोद बोलला. आज पण मी पाहतोय मुलींचा उत्साह मुलांपेक्षा जास्त आहे. मस्त नटून थटून आलेले आहेत. मुलं काय मला नटले टटले दिसत नाही, कारण त्यांना बहुतेक अकॅडमी सोडताना खूपच दुःख व्हायला लागलं, इकडे आनंद व्हायला लागला आणि इकडे दुःख व्हायला लागलं असं दिसतंय. आज जरा मुलांची संख्या पण नुसतीच कमी आहे. बारावीची परीक्षा खूपच सिरियसली घेतलेली आहे. आता कोण अबसेंट आहे त्यांच्यातले निकाल पण काढतात ते बघूया आपण, का प्रेझेंट आहेत त्यांच्यातले निकाल काढतात हे पण बघूया. त्याचबरोबर आता जे जे तुम्ही सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी बोलला त्यांचं मी कौतुक करतो. प्रथम सगळ्यांसाठी टाळ्या वाजवूया. खूप छान बोललात सगळेजण. हेच असतं की जिथं तुम्ही बोलायला शिकता तुमचं स्टेज डेअरिंग वाढतं, तुमचे एक्सप्रेशन पॉवर वाढते. आणि मी एक तुम्हाला आवर्जून सांगतो, जे जे इथं बोलायला आले होते किंवा जे जे आयुष्यात स्टेजवर जाऊन बोलतील, तुमचे रिझल्ट किती येतील मला माहित नाही, पण आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही, एवढं जर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आला. त्याच्यामुळे असंच तुम्ही सगळ्यांनी तुमचा कॉन्फिडन्स आणि डेअरिंग वाढ वाढ वाढवत राहा. सगळ्यात चांगलं मला एका विद्यार्थिनीचं बोललेलं वाक्य आवडलं, माझं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. ही एक खूप चांगली ह्युमिलिटी आहे की तुमच्या बोलण्यामध्ये जो कॉन्फिडन्स आहे त्याच्याबद्दल, त्याच्याबरोबर ह्युमिलिटी आहे किंवा तुम्ही इथे तुमचं मन मोकळं करताय, हे खूप कौतुकास्पद आहे. हा कॉन्फिडन्स तुमचा कायम राहावा. आपले जे शिक्षक ज्यांच्याबद्दल तुम्ही भरभरून बोलला, सर मी तर तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगतो, आपल्या अकॅडमीचं जे निकाल आहे, आपल्या अकॅडमीचं जे नाव आहे ते गुणवत्तापूर्ण आणि संस्कारमय शिक्षण देणारी अकॅडमी. तर चार वर्षात आपल्याकडे विट्यासारख्या ठिकाणी आज अडीचशे विद्यार्थी आहेत, टू हंड्रेड फिफ्टी स्टुडंट्स. आम्हाला वर्गामध्ये बसायला जागा मिळत नाही इतके विद्यार्थी आहेत आणि ऍडमिशन क्लोज करावे लागतात आणि बऱ्याच व्ही I पीचे आम्हाला फोन येतात ऍडमिशन द्या म्हणून. ही सगळी पोचपावती निर्माण करण्यामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या ज्या शिक्षकांचा वाटा आहे त्या शिक्षकांसाठी सगळ्यांनी आपण जोरदार टाळ्या. तुमच्या टाळ्याच बोलतायत त्यांचं अकॅडमीशी तुमच्याबद्दल असणारं समर्पण आणि तुमच्याबद्दल असणारी integrity. We always discuss in our staff meeting, integrity is the most important thing. ज्या वेळेला आमच्या मनामध्ये येणार आहे की माझ्या कुठल्या तर अकॅडमीचा विद्यार्थ्याचा निकाल आला पाहिजे.